कामगार मित्रांनो, तुम्ही जर नोंदणीकृत बांधकाम कामगार असाल, तुमचा स्टेटस जर ॲक्टिव्ह असेल आणि तुम्ही जर इसेन्शियल किटसाठी Appointment घेतली असेल, सेफ्टी किटसाठी Appointment घेतली असेल किंवा दोन्हीपैकी कोणतीही एक Appointment घेतलेली असेल, त्याचबरोबर तुम्ही जर 2017पासून 2023पर्यंत कोणतेही एक किट घेतलेलं असेल, ते पेटिशनचे असू द्या किंवा सेफ्टी किट असू द्या, तर तुम्हाला एक एरर दाखवला जातो. तर याच्या संदर्भातील संपूर्ण माहिती सांगणारा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. कामगार मित्रांनो, हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका, कारण भरपूर असे कामगार आहेत ज्यांनी फक्त एक किटसाठी Appointment घेतली आहे आणि ते किट घेण्यासाठी ते सुविधा केंद्रावरती जातात, त्याच तारखेला जातात, पण त्यांना ते किट तिथं दिलं जात नाही. आणि याच्या संदर्भातील संपूर्ण माहिती सांगणारा हा खरंच खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्याच्यामुळे खरं व्हिडिओला हाईप करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, कारण तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, पण इतर लोकांसोबत जे इतर कामगार आहेत त्यांच्यासोबत हा एक थोडक्यात स्कॅमच होतोय. त्याच्यामुळे हा व्हिडिओ अवेअरनेससाठी आहे आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आता या ठिकाणी असे काही कामगार आहेत ज्यांनी फक्त एकच Appointment घेतलेली आहे. समजा त्यांनी जर इसेन्शियल किटसाठी जर Appointment घेतली असेल तर त्यांनी ज्या तारखेची Appointment घेतली त्या तारखेला तिथे पोहोचलेले आहेत. तिथे गेल्यानंतर सुविधा केंद्रवाले काय म्हणतायत की बाबा आम्ही तुम्हाला हे किट देऊ शकत नाही आहे किंवा तुमची जर Appointment असेल तरीसुद्धा आम्ही तुम्हाला किट देणार नाही. आता ह्याचा प्रूफसुद्धा माझ्याकडे आहे. भरपूर कामगारांना हे कारण दिलं जातं की तुम्हाला Appointment घेऊन यायची आहे, ती दोन्हीची एकत्र घेऊन यायचं आहे, म्हणजे सेफ्टी किटसाठी पण आणि इसेन्शियल किटसाठी पण एकत्रच Appointment घेऊन यायची आहे आणि एकाच दिवशीची घेऊन यायची आहे. आता हे का म्हटलं जातं आहे, कोणताही नियम नाही आहे की एकाच दिवशीची Appointment घेऊन यायची किंवा दोन्ही एकत्रच Appointment घेऊन यायची, हा कोणताही कामगार नियम नाही. हा सुविधा केंद्रामार्फत म्हणजेच याचं व्यवस्थापन करणाऱ्या प्रायव्हेट लोकांमार्फतच हा एक नियम लावलेला आहे. त्याच्यामुळे जर कोणी असं तुम्हाला म्हणत असेल की एकाच दिवशी घेऊन या, तर तुम्ही काय करायचं आहे, लेखी कारण मागा त्यांना की एकाच दिवशी का घेऊन यायचं आहे, आम्ही जर Appointment घेऊन आलो आहे तर तुम्ही का किट देत नाही आहे, हे तुम्ही लेखी कारण मागा. जर तुम्हाला एकाच दिवशीची Appointment नाही भेटली तर तुम्हाला काय ते किट देणार नाही आहेत का? हा कुठं लिहून ठेवलेला नियम आहे का? नाही आहे ना. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, लेखी कारण मागायचं आहे. दुसरी गोष्ट, त्यांना हे पण सांगायचं आहे की आम्हाला एकाच दिवशी नाही भेटलेली, त्याचं काय आम्ही करू शकत नाही आहे. Appointment ज्या दिवशीचं आहे त्या दिवशी आम्ही आलो, त्या दिवशी आम्हाला किट नाही भेटलं, आता दुसरी Appointment घेतलेली आहे, म्हणजे दुसऱ्या किटसाठी समजा जर असं कामगार कोणी असेल ज्यांनी इसेन्शियल किटसाठी Appointment घेतली, त्या दिवशी त्यांची तारीख होती, त्या तारखेला त्यांनी गेलेले नाही आहे किंवा गेले तरीसुद्धा त्यांना किट भेटलं नाही. आणि त्याच्यानंतर काही जणांनी असं केलेलं आहे की आता तारीख तर मिस झाली, ठीक आहे, हरकत नाही, इसेन्शियलची मिस झाली, सेफ्टीसाठी जाऊया. सेफ्टीची तारीख घेतली, सेफ्टी किट आणायला तिथे गेले, पण त्यांना ते किट तिथं दिलं जात नाही आहे. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, लेखी कारण तर मागायचं आहे, का देत नाही आहे ते, प्लस ते एक कारण मागतायत की आम्ही एकाच दिवशी एक देऊ शकत नाही, दोन्ही देणार, पण त्याचे अपॉइंटमेंट तुम्हाला घेऊन यावे लागेल. आता जर त्यांनी त्याच दिवशीचे अपॉइंटमेंट मागत असतील तर ते डायरेक्टली तुम्ही मागची जी मिस झालेली अपॉइंटमेंट प्रिंट आहे ती किटची प्रिंट तुम्ही तिथं द्यायची आहे. आता त्यांना काय पाहिजे आहे की बाबा आम्हाला एक किट एकाच दिवशी देता येत नाही आहे, दोन्ही किट देता येतं आणि दोन्ही किटचीच आम्ही तुम्हाला किट आहे ते सुविधा दोन्हीची देणार आहे, त्यासाठी दोन्ही अपॉइंटमेंट पाहिजे आहे. आता जर यांचा नियम असा असेल तर या ठिकाणी तुमची अपॉइंटमेंट डेट जरी मिस झालेली असेल तरीसुद्धा तुम्ही मागची जी प्रिंट काढलेली आहे ज्याची डेट निघून गेलेली आहे किंवा तुम्हाला कोणत्याही कारणास्तव त्या किटचा लाभ त्यांनी दिलेला नसेल, किट वाटप तुम्हाला झालेलं नसेल, तरीसुद्धा दुसऱ्या किटच्या टायमिंगला मागची प्रिंट आहे ती प्रिंट त्यांना द्यायची आहे. आता व्यवस्थित लक्षात घ्या, मागच्या वेळेस त्यांनी काय सांगितलं होतं, एकाच दिवशी आम्ही दोन्ही किट देऊ शकतो, एक किट आम्ही देऊ शकत नाही. त्याच्यामुळे मागची किट या किटच्या टायमिंगला द्यायची आहे, म्हणजे स्लिप आहे ती काय अपॉइंटमेंट आहे ती द्यायची आहे. मग ते इसेन्शियलची असू द्या किंवा सेफ्टीची असू द्या, ती या टायमिंगला द्यायची आहे. म्हणजेच इसेन्शियलची मिस झाली तर सेफ्टीच्या टायमिंगला इसेन्शियलचीच अपॉइंटमेंट तुम्ही द्यायची आणि सेफ्टीची पण द्यायची आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे, एकाच दिवशी तुम्हाला दोन्ही किट मिळणार आहे. याच्यानंतर दुसरा एक विषय आहे तो म्हणजे री अपॉइंटमेंट. कामगार मित्रांनो, री अपॉइंटमेंटसाठी कोणताही टॅब ओपन नाही आहे, कोणतंही कामगार अपडेट अवेलेबल नाही आहे. त्याच्यामुळे ज्यावेळेस तो टॅब अवेलेबल होईल त्यावेळेस तुम्ही री अपॉइंटमेंट घेऊ शकता. पण महाराष्ट्रामध्ये भरपूर कामगार आहेत ज्यांना एकाच दिवशीची अपॉइंटमेंट मागत आहेत किंवा दोन्ही अपॉइंटमेंटची प्रिंट एकाच टायमिंगला मागत आहेत. जर असं असेल तर काय करायचं आहे, दोन्ही अपॉइंटमेंटची प्रिंट तुम्ही एकाच टायमिंगला द्यायची आहे. म्हणजे ज्या डेटची तुम्ही अपॉइंटमेंट प्रिंट काढली आहे त्याच डेटला त्याच सुविधा केंद्रावरती जायचं आहे आणि तीच अपॉइंटमेंट द्यायची आहे. लक्षात घ्या, सुरुवातीला जर तुम्ही सेफ्टी किटची अपॉइंटमेंट काढली असेल तर सेफ्टी किटची पण द्या आणि इसेन्शियलची जर असेल तुमच्याकडं तर ती अपॉइंटमेंटसुद्धा तुम्हाला तिथं द्यायची आहे. हा विचार करू नका की ह्याची तारीख आहे ती आलेली नाही आहे किंवा तारीख आहे ती उलटून गेलेली आहे. त्यांचं कारण काय आहे, एकाच दिवशी आम्हाला दोन्ही किट देता येतं, त्याच्यामुळे आम्हाला दोन्ही प्रिंट एकाच दिवशी द्या. त्याच्यामुळे तो विचार करायचा नाही की तारीख उलटून गेली आहे किंवा री अपॉइंटमेंट काढू आणि पुन्हा जाऊन ती किट घेऊया, असं जर तुम्ही विचार करत असाल तर लक्षात घ्या, तुम्हाला पुन्हा री अपॉइंटमेंट काढता येईल की नाही ह्याच्याबाबत कोणतीही गॅरंटी कोणीही देऊ शकत नाही.
याची गॅरंटी मी स्वतः पण देऊ शकत नाही ना. कोणता 50 करोड जरी त्याचे सबस्क्रायबर असेल, तेवढा मोठा यूट्यूबर जरी तुम्हाला सांगत असेल, त्याचबरोबर तुमचा कोण कामगार अधिकारी जर सांगत असेल तरीसुद्धा त्याची गॅरंटी कोणी देऊ शकत नाही आहे की तुम्हाला दोन्ही किट पुन्हा भेटतीलच. लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही थंब करायला जाता त्यावेळेस तुम्हाला ऑलरेडी दोन्ही किट दिलेलं आहे हे त्यांनी तिथं नमूद करून घेतात. त्याच्यामुळे पुन्हा जर एक किट तुम्हाला दिलं असेल तर दुसरे किट मिळेल की नाही आहे ह्याची गॅरंटी कोणतीही नाही. कामगार मित्रांनो, व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आणखी इसेन्शियल किटची अपॉइंटमेंट घेतलेली नसेल तर हा व्हिडिओ पहा आणि सेफ्टी किटची अपॉइंटमेंट तुम्हाला घ्यायची असेल तर हा व्हिडिओ पाहून घ्या. अपॉइंटमेंट घेतल्यानंतर कोणकोणती डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचे आहेत हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओसुद्धा नक्कीच पाहून घ्या.